थरोथ ताबा शेतकऱ्याचा प्रश्न आहे आता मी तुम्हाला एक एक्कर एक प्रमाणे जर त्याचा खर्च जर बघितला कोणतंही बी घ्या आठशे ते आठशे रुपये आणि ब्लॅक मध्ये जर गेला तर सोळाशे रुपयाला बियाची बॅग जाते दोन बॅगी एक एक्करला लागतात लक्षात घ्या त्याच्या ताळाबाजारही होतोय बियामध्ये त्याच्यात खताचा खर्च जर एका नांगरणीला एक एकरला पंधराशे रुपये लागतात वथरणी आऊत आणलं तर त्याला दोन हजार रुपये लागतात फुले पाडायची असेल त्याला जर फुल्यावर लावायचं असेल तर एक हजार रुपये तो दो, दोन दोन वेज जर केल्या तर दोन हजार रुपये हे सगळं आहे ऐका साहेब काबाड ट्रस्ट करणारा शेतकऱ्याचा हा जगाचा पोशिंदा माझा शेतकरी त्या शेतकऱ्याचे समजलंही पाहिजे तुम्हाला त्रेण त्रेण था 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 था। करता तुम्ही तुम्ही सर अध्यक्ष महोदय महोदय तुम्ही एक गोष्ट ध्यानात ठेवा ही बी असेल खत असेल फवारणी असेल निन्नी असेल वेचणी असेल कापसाला वेचायला किलोला दहा रुपये घेतात आणि त्याला कितीही कसाही कापूस पितला तरी दहा क्विंटल पेक्षा मध्ये होत नाही त्याला जर तुम्ही चार पाच सात हजार रुपये खर्च येतो चाळीस ते पन्नास हजार रुपये ताई नाही सांगितलं माझं म्हणणं असं आहे की सी सी आय वेळेवर केंद्र सुरू केल्यामुळे बाजारामध्ये त्याला भाव मिळाला नाही पहिली गोष्ट सरकार वेळेत सीसीआय केंद्र तापसासाठी खरेदी वेळ सुरू करणार का आणि सरकारनी जे हेक्टरी पाच हजार रुपये आता अनुदान केलं मी तो अभिनंदन करतो पण कर ते दहा हजार रुपये आपण वाढून देणार का हा एक प्रश्न आहे आणि तिसरा प्रश्न असा आहे की आज शेतकऱ्यासाठी हमी भाव वाढण्यासाठी केंद्र सरकार तर आपण शिफारस करणार का कमीत कमी आठ ते दहा हजार रुपये जर कापसाला भाव मिळाला तर त्याचा फायदा होईल सोयाबीनची बी अध्यक्ष महोदय सोयाबीनची खर्च जर तुम्ही बघितला हे शेतकर माग तुम्ही फुले संगम लावता कोणताही सभागृह शेती तुम्ही सोयाबीनचाही मराठवाड्यात कापूस आणि सोयाबीन हा प्रश्न जर विचार केला तर कापसाचा शेतकरी पितून आला त्याचाही तोच प्रॉब्लेम आहे त्या सोयाबीनलाही हमी भाव आपण जास्तीत जास्त सात हजार पर्यंत देणार का हे माझे चार प्रश्न साहेब मंत्री याचं उत्तर द्या मंत्री मोदय ही विनंती माझी